त्यामध्ये काय झालं, सासऱ्याचं लग्न आहे आणि सासूची वरात घरातच करा म्हणले लॉकडाऊन असल्यामुळं.
<laughs>
मेवणीचं नाव ठेवायचंय, आज सासूचं बारस आहे आणि तुम्ही लग्नाला या. पाय बांधून निघायचं आणि हात बांधून पळायचं.
जेवणाचं?
आणि जेवायला सगळं केलं. मिठाचे लाडू आहेत, बारबाडीची खीर आहे, थोका लावून बोटवे आहेत, शेंबडाची कढी, मेकडाचं लोणचं आणि बेंडकाचे भजी आहेत. नमस्कार साहेब, तुम्ही मीटिंगला कसे काय आले नाहीत काल? तुम्हाला फोन केलता, मोबाईलची बॅटरी काढून शनी तुम्ही गैरहजर कसे काय झाले? त्याकरता मला डायरेक्ट साहेबांनी पाठवलं मुंबईहून. तुमचा शोध करीत. 1.5-2 वर्ष झालं तुमचा तपास नाही. तुम्ही आमच्या बैलगाडीच्या काचा फोडल्या, रेल्वेचे चाक पंक्चर केलेत, त्याच्याकरता तुमचा तपास करावा म्हणून घरापातूर यावं लागलं. डायरेक्ट तुम्हाला बोलवलं मीटिंगला, तुम्ही मीटिंगला गैरहजर कसे काय झाले?
अहो, काचा नाही फोडल्या पण आम्ही.
नाही, पण बैलगाडीच्या काचा फोडल्या तुम्ही. मला नोटीस आलतो तुमचं 40 तारखेला, 40 तारखेला 13व्या महिन्यात. ते रेल्वेचे चाक पंक्चर केले म्हणजे मुख्यमंत्री साहेब काल भेटले मला तळ्यावर. हा, विमानतळ्यावर. हा, मला हेलिकॉप्टर दिलं त्यांनी बसायला, पण मी खालीच होतो. हा, बोर पसल्यावर पाऊस लागत होता ना मला, त्याच्याकरता खाली बसून यावं लागलं आणि हेलिकॉप्टर टमाट्याच्या झाडावर उभा करावं लागलं.
वर केलं का?
हा, मग पहिला मी इन्स्पेक्टर होतो, आता फौजदार झालो. बिन पगारीन फुला अधिकारीन, दंगल पिटली का घरीच असतो मी. आरोपी फरार, मी जाग्यावर. काल बरेच लोक पकडले का दारू पेले नाही म्हणून. आजारामुळे या म्हणले, दारू पेला का कोरोना बंद. बंद. डॉक्टरची नुकसान व्हायला लागली म्हणले. परवा डॉक्टर ऍडमिट केलेत. म्हणलं सगळे लोक पेते, तुम्ही का पेत नाही? वरून शासनाचं लेटर आहे तुम्हाला. त्याकरता मला डायरेक्ट तुमच्या पातोर यावं लागलं घरापातोर. ते आता मला बी काय कमी नाही यंदा.
काय नाही?
काय कमी नाही आपल्याला. 40 एकर ऊस आहे पत्र्यावर माझा. आता सगळ्या डांबरीवर भुईमुंग केलेलं आहे. हा, आणि सापरावर टमाटे लावलेत.
बर.
आणि हा, आणि मग आता चुलीत बोर घेतला, सापराला पाईपलाईन केली.
काहीतरी.
काय कमी नाही. पगार बंद, ड्युटी चालू. त्यामध्ये काय झालं, सासऱ्याचं लग्न आहे आणि सासूची वरात घरातच करा म्हणले लॉकडाऊन असल्यामुळं. मेवणीचं नाव ठेवायचंय, आज सासूचं बारस आहे आणि तुम्ही लग्नाला या. पाय बांधून निघायचं आणि हात बांधून पळायचं.
जेवणाचं?
आणि जेवायला सगळं केलं. मिठाचे लाडू आहेत, बारबाडीची खीर आहे, थोका लावून बोटवे आहेत, शेंबडाची कढी, मेकडाचं लोणचं आणि बेंडकाचे भजी आहेत.
मेकडाचं?
हा, तोंड बांधून जेवायचं आणि हात बांधून खायचं, मागायचं नाही, लाजायचं नाही, पोटभर जेवायचं म्हणजे. आणि लग्नाला निघायचं, लुगू लुगू पळायचं, चिखलात लोळायचं, चिखल गेला डोळ्यात आणि जाऊन बसायचं मळ्यात. हा, चला काकू चला आणि लग्नाला चला. गाडीत बैल घाला, म्हाताऱ्या पोत्यात घाला, पोरं खांबाला बांधा, कुत्रे कडीला घ्या, चाळण पाणी प्यायला घ्या आणि तवा तोंड पुसायला घ्या. मधी मधी घुसा, दोडका पुस खिसा, शिंबूड पुसा आणि जेवायला बसा. आखाड्यात लग्न आहे, ज्येष्ठात हळद आहे, मिरगाला वरात आहे.
नवरी मंडपात आहे, नवरदेव फरार आहे. नवीन नियम निघाला ना देव. काय कर, चला म्हणले लग्नाला या तुम्ही.
हा, हा.
या वर्षी लग्न आहे, तुम्ही लग्नाला हजर व्हा. तुमच्याकरता गाडी पाठवून देणार आहे मी बिगर चाकाची.
सासऱ्याचं लग्न?
सासरेचं लग्न, सासूची वरात घरात.
बर बर.
मिहुनीचं जावळ, आज सासूचं नाव ठेवायचंय. सगळं घरातच आहे म्हणजे बाहेर जायचंच नाही.
आज सासूचं तरुण नाव ठेवा.
हा? मग आता काय करता म्हणले, ती वयात आली नाहीत ना अजून, दातच आली नाही त्यांना. 90 वर्ष चालू आहे. मी बी पहिला फौजदार होतो, इन्स्पेक्टर झालो, डायरेक्ट सर्व्हिस लागली बायकोच्या हाताखाली. पगार आपल्याला काय कमी नाही. महिन्याला 1.5 कोटी येते. बँकेत अकाउंट बंद, पैसे घेणं बिणं चालू नाही. त्याकरता हसून दे. तुम्हाला नात जावाय करायचंय. चांगली मुलगी आणली, 70 वर्षाची, MD झालेली आहे, घरी बसून शाळेत काही जातच नाही. रविवारी शाळेत आणि आयतवारी घरी. पोरगी चांगली आहे, कलर दिला काल डांबराचा, लय वेळा पुसला पण काय गेलाच नाही तो. तुमच्याकरता मोठा हुंडा आणला आता, 2 टन, 2 टन हुंडा आणला. 40 गाडी आणल्यात बिगर चाकाच्या, दोन हेलिकॉप्टर आणलेत, तीन JCB आणलेत, 18 ट्रॅक्टर आणलेत. नात जावायला बक्षीस द्यावं लागेल.
पोरीचं किती वय किती?
पोरीचं वय 70 वर्ष चालू आहे तिला. MD झालेली ना. हा, सर नापास आणि पोरगी पास आहे. हा मग.
तरुणच पोरगी आहे मग.
हा, एकच नंबर. काय काळजीच करू नका तुम्ही. सुनबाई चांगली आहे. हा, काय काम धंदा कुणी करायचा नाही. तुम्ही स्वयंपाक करायचा आणि सुनबाईनं जेवायचं आणि सासून ताट धुवायचं. सगळी कामाला हुशार आहे ना ती. केल्यात. हा, काल कुठं होता पोरगा यो? त्या पोरीला कसा काय डोळा मारला फेकून काल? हा, काय कुठं नेत? अभ्यास किती तारखेला केलता? शाळेच्या मागे जात असतो का शाळेत? हा, बरंच कुठं ना केला म्हणलं. त्याकरता साहेब पाय पाय यावं लागलं. या वॉरंट आलेलं आहे आपलं. धरून नेऊ का पकडून नेऊ? केस करू का पंचनामा करू? हा, तसं लांब लांब व्हायचं नाही. इकडे या साईडला. पॅन्ट कधी घातली? हा, कोणी लायसन काढली का पॅन्ट घालायची? परमिशन घेतलं ना? हा, चला, thank you.